श्री गणेशाय नमा. श्री गुरुवे नमा. ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, श्लोक 1 ते 15, ओव्या 1 ते 376. मोक्ष संन्यास योग. हा 18वा अध्याय म्हणजे गीतारूपी रत्नमंदिराचा कळस होय. या एका अध्यायात समग्र गीतेचे दर्शन आपणास झालेले दिसून येते. श्रीकृष्णला अर्जुन प्रश्न विचारतो की देवा, त्याग आणि संन्यास हे दोन्ही एकच वाटतात, पण जर त्यात काही फरक असेल तर तो कृपया मला सांगा. तेव्हा श्री मुकुंद म्हणजे श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुना, तुला वाटते ते साहजिक आहे, परंतु खरे तसे नाही. संन्यास म्हणजे कर्म न करणे, कर्मच न करणे होय. म्हणजे कर्माचा त्याग म्हणजे कर्म तर करायचं, पण त्या कर्माच्या फळाची अपेक्षा करायची नाही, इच्छा करायची नाही. कर्म याला संन्यास म्हणतात. आता संन्यास म्हणजे काय, तर फळाविषयी निरीच्छा असायचे, फळाचा त्याग म्हणजे संन्यास. म्हणजे फळाच्या त्यागाला संन्यास म्हटलेला आहे. फळाचा त्याग केला म्हणजे सर्व ज्ञानाची परिणिती होते व आत्मज्ञानाचा मार्ग मोकळा होतो. उपरी 16वा अध्याव या ग्रीय घंटेचा आओ सप्तदशु तोची ठावो पडघाणिये तयाही वरी अष्टादशु तो अपैसा मांडला कळसू परी गीतादिकी व्यासू ध्वजे लागला. संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनिबोधन. हाजी संन्यासू आणि त्यागू इया दोही एक अर्थी लागू. जैसा संघातू आणि संगू संघातेची बोलिजे. कर्मण्यां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः. सर्वकर्मफलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणाः. कर्म काम दुर्बळ म्हणती कर्मची किडाळ मग निर्णय देती केवळ त्यजावे ऐसा. मनःशुद्धीच्या मार्गी जै विजयी व्हावे वेगी तै कर्म सबळा लागी आळसू न कीजे. यज्ञो दानं तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत्. यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. जिये यज्ञ दान तपादिके इये कर्मे आवश्यके तिये न सांडावी पांतिके पाऊले जैसी. तरी महायाग प्रमुखे कर्मे निफजताची अचुके कर्तेपणाचे न ठाके पुंजणे अंगी.
कार्यमित्येव यत्कर्म नियतं क्रियते अर्जुन. संगं त्यक्त्वा फलं चैव सः त्यागं सात्विको मतः. कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा आस्वादू या दोन्हीचे नाव बंधू कर्माचा की. अनिष्टम् इष्टं मिश्रं च त्रिविधं कर्मणः फलं भवत्यत्यागिनां प्रेतं न तु संन्यासिनां क्वचित्. एरवी तरी धनंजया त्रिविधा कर्मफळा गायया समर्थ तेही भोगावया न जे न सांडतीची आशा. आपणची पिऊनी दुहिता की न मम म्हणे पिता तो सुटे की प्रतिग्रहिता जावाई शिरके. विषाचे आगरही वाहती ते विकिता सुखे लाभे जिती येर निमाले जे घेती वेचोनी मोले. तैसा करता कर्म करू अकर्ता फळाशा न धरू येथ एक शके आवरू दोही ते कर्म. तैसे यथा लक्षणे ऐके कर्म कारणे तरी देह हे मी म्हणे पाहिले येथ. ययाते अनुष्ठान ऐसे म्हणेची ते याची उद्देशे जे स्वभाग्येशी वसे भोगता येथ. शरीरवाङ्मनोभिर्यत्कर्म प्रारभते नरः न्याय्यं वा विपरीतं वा पचेते यस्य हेतवः. तरी अवसात आली माधवी ते हेतु होय नवपल्लवी पल्लवपुंज पुष्पपुंज दावी पुष्प फळाते. का वार्षिये आणि जे मेघू मेघे वृष्टीप्रसंगू वृष्टीस्तव भोगू यस्य सुखाचा. अर्थात अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, संन्यास व त्याग यांचे तत्व वेगळे जाणण्याची मी इच्छा करतो आहे. त्यावर श्रीकृष्ण म्हणाला, पंडित लोक काम्यकर्माचा त्याग हाच संन्यास समजतात. वेली सर्वांगाने फुलाफुलांनी बहरते. आंब्याचे झाड पल्लव, मोहर आणि आंबे यांच्या योगाने मोहरून येते. पण वसंत ऋतू यापैकी कशाची बरे अपेक्षा करतो? या सर्वांना सोडून पुढे जातो. त्याप्रमाणे कर्माची शास्त्रमर्यादा न ओलांडता नित्य नैमित्तिक कर्म करण्याकडे चित्त द्यावे आणि नंतर मात्र त्यापासून प्राप्त होणाऱ्या फळाचा पूर्णपणे त्याग करावा. त्या फळ कर्माच्या त्यागालाच त्याग असे म्हणतात. म्हणजे त्याला त्यागाला योग्य नाही त्याचा त्याग करू नये आणि त्यागाला योग्य आहे की त्या त्यागाचा स्वीकार करू नये, म्हणजेच त्यागाचा स्वीकार करू नये. अर्थात हे अर्जुना, त्या त्यागाच्या विषयात माझा एकच निर्णय आहे की त्याग सात्विक, राजस आणि तामस अशा तीन प्रकारांचा सांगितलेला आहे.
फळाची आसक्ती टाकून कर्तृत्व अहंकार सोडून कर्मे करावीत, हाच माझा संदेश आहे, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचा गंज व काळेपणा हे दोन्ही जसे जातात, तसेच सात्विक त्यागाने रज आणि तम हे दोन्ही नष्ट होत असतात. जागे झालेल्या मनुष्याला स्वप्नाविषयी जसा भ्रम नसतो, त्याप्रमाणे हा शुभ अशुभ कर्माविषयी त्याच्या मनामध्ये काही एक विकल्प नसतो. जो कर्मफळ ईश्वराला अर्पण करतो त्याच्या प्रयत्नाने आत्मज्ञान प्रकाशित होत असते. कर्मापासून फळभोग व फळभोगापासून पुन्हा कर्म अशी साध्य साधनाच्या प्रकाराने म्हणजे बीज अंकुर या न्यायाने तो फळभोग पसरत जातो. निष्काम कर्मयोगाने झालेल्या चित्तशुद्धीच्या साहाय्याने गुरुकृपारूपी अमृताच्या तुषाराने विकसित झालेल्या ज्ञानाने जीव ब्रह्मातील द्वैतरूपी दारिद्र्य संपलेले असते. असा हा ज्ञानप्रधान संन्यास ज्यांना घडतो ते कर्मभोगापासून होणाऱ्या शोकापासून मुक्त होत असतात. अंतःकरणात ज्या कामसंकल्पादी वृत्ती आहेत त्या सर्व वृत्तीच्या वैभवात ज्ञानप्रधान बुद्धीच एकटी आहे आणि चांगली आहे आणि त्या बुद्धीलाही प्रत्येक वेळी नवी नवी शोभा इंद्रियाच्या उत्साहामुळे आहे. आणि इंद्रियाच्या उत्साहाचा एकच एक शुद्ध अलंकार हा आहे की जेव्हा त्या इंद्रियाच्या अधिष्ठात्री देवतांचा समुदाय असतो तो इंद्रियानुग्राहक देवसमूह कर्माचे सर्वात चांगले कारण आहे. अर्थात मनुष्य मन, वाणी व शरीर यांनी शास्त्राला अनुसरून अथवा त्याच्या विपरीत जे काही कर्म आरंभितो त्याचीही पाच कारणे आहेत. कर्ता जो जीवात्मा तो कर्तेपणाच्या उद्योगात प्रवेश करतो. तेथे शरीर, वाणी आणि मन यांचा समूह शारीरिक, वाचिक, मानसिक कार्याला कारण आहे. शरीर, जीवात्मा, इंद्रिये, वायूची क्रियाशक्ती आणि इंद्रियानुग्राहक देवता या पाच उपादानकारकांची आणि पाच निमित्त कारणाची नियमाने एकत्र उपस्थित असते तेव्हा त्या कर्मसमूहाची उभारणी होते. येथे ओव्या आजच्या संपलेल्या आहे. पुढील भागात आपण पुढील ओव्या बघूया. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.